गेले 40 वर्ष पवार साहेबांचे माझे संबंध आहेत. माझा मित्र जो आहे त्याच्या मित्राच्या कामासाठी मी आलो इथे. त्यामुळे माझ्या पक्षाच्या लोकांना जर माझ्यावर विश्वास नसेल, मित्र पण मी त्यांना काय असं सल्ला देऊ शकत नाही. भारतीय जनता पक्ष भारतातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळे कोणाची गरज नाही भासत. जे भारतीय जनता पक्षाचे पुण्यामध्ये जे आमदार आहेत आत्ता, ते आमदार तर कंपल्सरी राहतीलच. जो आमदार निवडून यायची पात्रता असेल त्याला कंपल्सरी तिकीट दिलं जाईल आणि ज्याची नसेल ते बदलण्यात येईल.
काय
काय आहे, पवार साहेबांनी मी काल फोन केला होता, ती म्हटले आज इथं आहेत आणि मी निव्वळ फक्त माझे मित्र शंकर पवार आहेत, त्यांचं एक काम होतं वैयक्तिक खाजगी काम त्यांचं पवार साहेबांकडे, म्हणून मी त्यांना घेऊन आलो होतो. कारण गेले 40 वर्ष पवार साहेबांचे माझे संबंध आहेत, राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचे संबंध आहेत आणि शंकर पवारांचं त्यांच्याकडे काम होतं म्हणून मी शंकरला घेऊन त्यांच्याकडे आलो आणि जे काही त्यांचं काम होतं ते सांगितलं आणि पवार साहेब म्हणजे मी हे काम 100% करतो संजय, काही अडचण नाही.
राजकीय चर्चा काय?
राजकीय बिलकुल चर्चा नाहीये, कारण मी आलो होतो वैयक्तिकच कामासाठी, त्यामुळे राजकीय चर्चेचा काही विषय झाला नाही.
पार्वती विधानसभेसाठी शंकर पवार साहेबांना उमेदवारी देण्याबाबत सध्या
आता मी फक्त त्यांचं वैयक्तिक कामासाठी आलो होतो शंकर पवारच्या, ह्याच्यामध्ये राजकीय कुठलाही काहीही विषय झालेला नाहीये, हे मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो.
तुमचे एक दुसरे मित्र आहेत bacchu kadu, सकाळी साहेबांनी भेटून गेलेत, महाविकास आघाडीत कदाचित प्रवेश करतील ते, त्यांच्याबरोबर निवडणूक लढवतील.
Bacchu कडूंना जितकं मी ओळखतो म्हणजे गेले 20 वर्ष bacchu kadu माझा चांगला मित्र आहे. bacchu kadu मला नाही वाटत कुठल्या पक्षामध्ये जाईल, त्याचा स्वतंत्र पक्ष आहे, 2 आमदार त्याचे आहेत आणि येणाऱ्या काळात त्याला 2 ते 3 आमदार त्याचे सहज होऊ शकतात, त्यामुळे तो कुठल्या पक्ष जाण्याची रिस्क घेणार नाही असं मला तरी वाटतं.
महाविकास आघाडीत, महायुती सोडून आता महाविकास
महायुती सोडून.
सोडून ते म्हणाले
आघाडी.
आता तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
1 तारखेला
माझे मित्र आहे पण मी त्यांना काय असं सल्ला देऊ शकत नाही कुठल्या आघाडीत जा किंवा कुठल्या पक्षात जा किंवा कुणाशी गठबंधन करा, हे त्याचा वैयक्तिक विषय.
1 तारखेला
नाही, पण हे झालं Bacchu कडूंचं. पण तुम्ही सातत्याने पक्षाच्या भूमिकांविषयी प्रश्न उपस्थित करत असतात, भाजपतल्या काही भूमिकांविषयी, तर तुम्ही सुद्धा असं काही आहे का? म्हणजे आज तुम्ही पवार साहेबांची भेट घेता, त्याचे वेगळे राजकीय संकेत मिळतात, तुम्ही सुद्धा काही तुमची वाटचाल तशी काही?
राजकीय ऐका ना, राजकीय संकेत काय जातात ह्याच्या पलीकडे माझा मित्र जो आहे त्याच्या मित्राच्या कामासाठी मी आलो इथे, त्यामुळे माझ्या पक्षाच्या लोकांना जर माझ्यावर विश्वास नसेल तर मला त्यांच्याशी काही घेणं देणं नाहीये. मी फक्त माझ्या मित्रासाठी आलो. माझ्या पक्षाने विचारलं तर मी त्याचं स्पष्टीकरण योग्य आणि चांगल्या पद्धतीने देईन.
पण पक्ष सध्या आता काही तुम्हाला विचारतोय, तुम्ही त्यांना काही विचारताय, असं काही घडतंय का सध्या? काय कुठं काही ऐकवत नाही, बघायला मिळत नाही, दिसत नाही कुठं काय?
आता असं काही नसतं. पक्ष जेव्हा जेव्हा काही मिटिंग्स असतात पक्षाच्या तेव्हा मला बोलवतात. माझ्या वेळेअभावी जिथे वेळ असेल तिथे मी जातो, वेळ नसेल तिथे मी त्यांना कळवतो की मला सध्या काही जमणार नाही माझ्या बिझनेसच्या कामात.
कारण तुमची नेहमी तक्रार म्हणजे नाराजी राहिली किंवा पक्ष माझी गरज असेल तेव्हा पक्ष मला
नाही, पण पक्ष
नाही, असं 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 मी कधी स्टेटमेंट दिलं नाही.
माझी आठवण करतो आणि नाही.
असं वैयक्तिक मी कधी असं स्टेटमेंट दिलं नाही की पक्षाला गरज असेल तेव्हाच माझी आठवण करेल. असं माझं कुठलं स्टेटमेंट असेल तर मग ते खरं असेल, परंतु मला नाही वाटत ना असं कुठलं स्टेटमेंट.
नाही, तसं आहे मग पुढच्या काळामध्ये पक्षाला तुमची गरज भासेल काय आहे सध्या?
आता पक्ष पक्ष आमचा भारतीय जनता पक्ष भारतातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, त्यामुळे कोणाची गरज नाही भासत.
महापालिका विधानसभा आहे.
पक्ष संघटना इतकी मजबूत असते की सगळे त्याच्या मागे असतात.
पण पर्वतीमध्ये विद्यमान आमदार तुमच्या पक्षाचे असताना तुम्ही पर्यायी अजून
मी तुम्हाला अजून सांगतो की वैयक्तिक काम होतं शंकरचं, राजकीय याच्यामध्ये काही नाही.
ठीक आहे, thank you.
पण पुण्यामध्ये ऐका ना, पुण्यामध्ये आता सगळ्या जागा वाटपावर नाही म्हणजे चर्चा सुरू झालेली आहे. प्रत्येक जण म्हणतो तुमचे सहकारी पक्ष पण.
भारतीय जनता पक्षाचे पुण्यामध्ये जे आमदार आहेत आत्ता, ते आमदार तर कंपल्सरी राहतीलच, परंतु काही कुठल्या पक्षाच्या आमदारावरती नाराजी असेल, कुठं त्याची पात्रता निवडून येण्याची नसेल, मग तो आमच्या पक्षाचा असो किंवा शिवसेनेचा असो किंवा अजितदादा राष्ट्रवादीचा असो, तेवढा अदलाबदली करण्याचे संकेत पूर्वीच अजितदादांनी पण दिलेत, eknath shinde साहेबांनी पण दिले आणि devendra fadnaviसांनी, बावनकुळेंनी पण हे संकेत दिलेले किंवा जिथं निवडून यायची पात्रता आहे तिथल्याच उमेदवाराला तिकीट दिलं जाईल.
बर,
काय साधारणतः किती अपेक्षा, किती दावा, किती संख्या साधारण?
मग 8 पैकी किती जागा, 8 पैकी कुठल्या कुठल्या जागा साधारणपणे तुम्ही?
8 पैकी साधारण आमच्याकडे आत्ताचे आमदार, आमचे 5 आमदार तर आहेतच आमचे. ते 5 तर जागेत आम्हाला वाटत नाही मला की कुठला आमचा आमदार बदलेल किंवा तिथं कुठं अडचणी आहेत. 3 आमदार आमचे नाही आहेत, एक कसबा पेठ आहे, एक शिवा वडगाव शेरी आणि एक हडपसर. 3 जागी आमचे आमदार नाही, तिथं त्या त्या पक्षाची चर्चा करून सर्वे काढून जो आमदार निवडून यायची पात्रता असेल त्याला कंपल्सरी तिकीट दिलं जाईल आणि ज्याची नसेल ते बदलण्यात येईल.
भारत दुनिया का सबसे बड़ा लोकतंत्र और एनएलसी भारत देश का सबसे बड़ा गैर राजनीतिक मंच। शक्तिशाली लोकतंत्र के लिए राहुल कराड का सार्थक कदम। मुंबई में हुआ ऐतिहासिक प्रथम राष्ट्रीय विधायक सम्मेलन।